हां, गुड मॉर्निंग गाईज. तर आजची तारीख आहे सात, सातच ना? हां, तर आजची सात तारीख आहे आणि सकाळचे साडेचार वाजलेत. आम्ही साडेतीन वाजताच उठलो, सगळं आवरून घेतलं, सगळ्यांनी सगळे फ्रेश वगैरे झालेत आणि तयारी झालेली आहे आता पूर्ण. तर आता साडेचार वाजता आपण ट्रेक चालू करतोय. तर आपला ट्रेक हा टोटल बावीस किलोमीटरचा ट्रेक होईल जर आपण सोनप्रयागपासून जर चालत गेलो तर. गाडी भेटली तर बावीस किलोमीटरमधनं सहा किलोमीटर आपले मायनस होतील. पण मला तर वाटत नाही की गाडी भेटेल, कारण कालच आम्ही पोलिसांशी कॉन्टॅक्ट केला होता, तर त्यांनी सांगितलं होतं की सकाळी तीन वाजतापासूनच लोकं असतात. तर भेटलं तर बघूया, नाही भेटलं तर बावीस किलोमीटर. तयारी झाली का भाऊ सगळ्यांची? चालेल, चल दादा, झालं का दादा? हां चला चला चला, लेट होतं आपल्याला. हां, तर ही लाईन लागलेली आहे गाडीसाठी सोनप्रयागवरनं गौरीकुंडपर्यंत जाण्यासाठी. सहा किलोमीटरसाठी सहाशे मीटरची लाईन लागली, जास्त असेल कमी नाही. तर आता विचार चालला आहे की इथूनच चालत जावं, तर बघूयात एकदा कन्फर्म करूया की किती वेळ लागणार आहे. जास्त वेळ लागणार असेल तर चालत जाण्यातच भलाई आहे आपली. साडेचार वाजता लाईनमध्ये लागलो होतो, आता उजेड पण पडलाय अर्ध्या तासामध्येच, पाचच वाजलेत आणि एवढा उजेड पडलाय भरपूर. <clears throat> अजून लाईन भरपूर मोठी आहे. अर्ध्या तासामध्ये आम्ही फक्त पन्नास मीटर पुढं आलो असेल. आता अजून किती वेळ लागणार आहे काय माहिती. चालत जाणाऱ्यांना पण पुढं जाऊ देत नाही आहेत, सगळ्यांसाठी एकच लाईन आहे. चालत जावा, गाडीने जावा, याच लाईनने जावं लागेल. मे बी पुढं रजिस्ट्रेशन चेक करत असतील.
एक तास झाला आणि शंभर शंभर मीटर ना शंभर मीटर येण्यासाठी आम्हाला एक तास लागलेला आहे. अजूनही लाईनमध्येच आहे, भरपूर लाईन आहे मागं. इथं असे दुकानं आहेत आणि यामध्ये डोरमेटरीची व्यवस्था यांनी केलेली, म्हणजे ज्यांना हॉटेल्स परवडत नाही, हॉटेल्स रूमचे भरपूर रेट आहेत, तर इथं असे या रूम्स आहेत डोरमेटरी. इथं आपल्याला फक्त बेड प्रोव्हाइड केला जातो. आणि जे काही सोनप्रयागपर्यंत येऊन पोचलो आहे तरी अजून भरपूर लाईन आहे, मागं पण आमच्या भरपूर लाईन वाढलेली आहे. हे डोरमेटरीवाल्यांसाठी इथं सार्वजनिक शौचालय आहे आणि आंघोळीसाठी प्रसाधन गृहसुद्धा आहे. तुम्हाला जर काय घ्यायचं असेल, शॉल वगैरे, स्वेटर, रेनकोट किंवा चालण्यासाठी लागणारी काठी, ती शक्यतो सोनप्रयागमधूनच परचेस करा, कारण की वरती प्रत्येक गोष्टीचा रेट हा वाढलेला असतो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
हे घोडे खच्चर यांचा रेट कार्ड आहे. उत्तराखंड प्रशासनाकडनं स्वच्छतेचं पूर्णपणे पालन केलं जाते, स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घेतली जाते. स्वच्छता ही चांगल्या प्रमाणात आहे. आ- पूर्ण रोड पाहिला तर स्वच्छच होता. जागोजागी त्यांनी झाडू मारणारे त्यांचे कर्मचारी ठेवलेले आहेत. सहा किलोमीटरने गाडीने जाण्यासाठी तब्बल दोन तास लाईनमध्ये थांबावं लागले, बॅगचं पूर्ण ओझं घेऊन. तर येताना एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, बॅगमध्ये शक्यतो जेवढं लागणार आहे तेवढं सामान घ्या आणि बाकीचं सामान शक्यतो तुमच्या हॉटेलमध्ये जिथं तुम्ही स्टे केला आहे ना तिथं त्यांच्याकडे ठेवून द्या. आम्ही तेच केले, आमच्या बॅगमध्ये जे जास्त सामान होतं जे आम्हाला लागत नव्हतं ते आम्ही ठेवून दिले हॉटेलमध्ये. तर गाडी भेटलेली आहे, आता सहा किलोमीटर असं मागं बसलोय.
तर गौरीकुंडला पोचली आपली गाडी, इथे मागे आम्ही उतरलो आता. तर एकाचं तिकीट आहे पन्नास रुपये, ठीक आहे, अफोर्डेबल आहे, जास्त काही महाग नाही आहे. पण एवढं काही नाही, तुम्ही चालत आले तरी काही अवघड नाही आहे, कारण शॉर्टकट आहेत मधनं. चला तर मग फायनली आपण ट्रेक चालू करूया. इथून सोळा किलोमीटर आहे, तर आपला आता ट्रेक चालू झाला आहे. हा चालत येण्यासाठी गौरीकुंड हे बेस विलेज आहे. गौरीकुंडपासून केदारनाथचं अंतर हे सोळा किलोमीटर आहे. तर आता हे सोळा किलोमीटरचा ट्रेक आपण चालू केलेला आहे आणि रस्त्यात आपल्या आपल्याला असे अजून गावं लागतील, रामबाडा वगैरे. आता थोडा नाश्ता चहा पाण्यासाठी आपण ब्रेक घेतला आहे. काय आहे की वरती खूप महाग होत जाणार आहे, त्यामुळं आता असा डिसिजन घेतला की इथंच काहीतरी खाऊया. जास्त काय अंतर चाललो नाही आम्ही, हार्डली पाच दहा मिनटं चाललो असेल. आता नाश्ता करूया आणि त्यानंतर मग कंटिन्यू बघूया किती चालले जाते. तर केदारनाथ ट्रेकला जाताना पहिला लागतं ते गौरीकुंड. तर हे इथं माझ्या मागे आहे ते गौरीकुंड. इथे सगळेजण आंघोळ वगैरे करतात. हेच ते गौरीकुंड. याआधी भरपूर ॲक्सिडेंट झालेत, त्यामुळं उत्तर उत्तराखंड प्रशासनाने असे दोन रस्ते तयार केलेत. एका साईडने घोडे खच्चरवाले जातात आणि पा पायी चालणाऱ्यांसाठी हा सेपरेट असे दोन लेन तयार केलेत त्यांनी. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. हा निसर्गच इतका सुंदर आहे ना की हे सोळा किलोमीटर चालताना काहीच वाटत नाही. कंटिन्यू पाणी पित राहा. कसं आहे, थंड वातावरण आहे, कळत नाही की बॉडी डिहायड्रेट होत आहे, त्यामुळे कंटिन्यू पाणी पित राहा. जरी शरीराला पाण्याची गरज नसली ना तरी बॉडी डिहायड्रेट होत असते, त्यामुळे पाणी पित राहा आणि शक्यतो O R S वापरा.
आणि सोबत कापूर पण ठेवा, कारण की ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं जसं जसं आपण हाईटवर जातो, त्यामुळं कापूर वापरून आपण ऑक्सिजन लेवल आपली मेंटेन ठेवू शकतो. शक्य होईल तितकं नाकाने श्वास घ्या. चला, रस्त्याने घोडे खच्चरवाले डायरेक्ट चिटकतायत. जो काही रोड सेपरेट गेला होता तो फक्त खालच्या साठी होता, वरती सगळे एकत्र आहे. हा, कसं वाटतंय?
थोडं थकलोय, पण ओम नम ओम नम शिवाय म्हणत चालल्यावर थोडीशी एनर्जी येते.
हा बस, फक्त मंदिर बघायचंय.
असं थोडंसं मनाने वाटतंय, त्याच्यामुळे ओम नम शिवाय.
मंदिर दिसलं की सगळा थकवा गायब होईल. बर्फ दिसला. हा बस, थोडं थोडं अंतर राहिलंय, पोचू लवकरच. भरपूर दम लागतोय चालून, पण ठीक आहे, आपल्याला केदारनाथ पूर्ण करायचं आहे आणि हा ट्रेक आपला कंप्लीट करायचाच आहे, काही झालं तरी. भैरव मंदिरापर्यंत येऊन पोचलोय आपण. आमचे काही मित्र मागं आहेत अजून, सो आता त्यांच्यासाठी थांबलोय. ते आले की पुढचा प्रवास.
Fifteen minutes later.
या, तुमच्यासाठी थांबलो होतो. या या. हे बघ,
ये दोस्ती.
बाबांचं वर्ष वय वर्ष पासष्ट साठ पासष्ट दिसतंय. या वयात सुद्धा ते चालत यात्रा करतायत. अंकल, क्या एज है आपकी? आपका एज?
अड़सठ बरिस, अड़सठ दुई हाँ।
पैंसठ बरस, अड़सठ. अरे वाह वाह, चलते जा रहे हो पूरा?
चलत ही अभी जहाँ तक चल पाई।
चलेगा, चलेगे चलेगे. आपका हौसला बहुत अच्छा है.
हर हर महादेव, हर हर महादेव. ना चढ़ाऊ घोड़ा पर.
बोलो बाबा केदारनाथ की, बाबा केदारनाथ की. जोश असा होता असा, सगळे पासष्टच्या पुढचे आहेत, पण एकदम खतरनाक.
हा जंगल चट्टीला पोहोचलोय. पाणी वगैरे पिऊन लगेच निघालोय, कारण अजून भरपूर अंतर बाकी आहे. तर भीमबलीपर्यंत येऊन पोहोचलोय आपण. सोळा किलोमीटरमधलं पाच किलोमीटर आपलं कंप्लीट झालेलं आहे. आत्ता सध्या मी एकटाच पुढे आहे, बाकी सगळे माझे मित्र मागे आहेत, त्यांच्यासाठी थांबलोय मी आता इथं. आता सव्वा नऊ वाजलेत. या स्पीडने जर चालत राहिलो तर एक ते दोन वाजेपर्यंत आपण पोचून जाऊ, वरती पोचून जाऊ, जास्त काही वेळ होणार नाही. कल्पेश आणि अभिषेक आलेले आहेत आणि राजेंद्र आणि आपला अभिजित दादा मागच राहिले. I think त्यांना वाटलं की हे दोघं मागं आहेत म्हणून यांची वाट पाहण्यासाठी ते मागं थांबलेत, पण हे पुढं निघून आलेले आहेत. कदाचित आमची चुकामुक झालेली दिसतीये, बघूया आता ते आले तर ठीक, नाहीतर आम्ही पुढे जाऊन थांबू. म्हणजे त्यांना ते पण खाली वाट बघतील थोडा वेळ आणि समजून जातील की हे नक्कीच पुढे गेलेत आणि येतील पुढं.
Five minutes later.
Rajendra आणि अभिजित दादा काय आलेला नाही आहे. एक काम करतो, मी पुढे जातो, तुम्ही पाच मिनटं वाट बघा, मी पुढं ते आहेत का बघतो, ते असतील तर मी त्यांच्याजवळ थांबतो आणि पाच मिनटं वाट बघा. ते जर आले तर ठीक, नाही आले तर तुम्ही पुढे या आणि माझ्या पुढे जाऊ नका फक्त, नाहीतर मी पण पुढे जाईन, आपण सगळे चुकून जाऊ. एक तास झाला आता वरती थांबून, पण ही दोघं काय आलेली दिसत नाहीत. मी आणि राजेंद्र चाललोय खाली त्यांना शोधायला.